घेतोय का नाही कोणी? एक बी गिऱ्हाईक आहे ना माझ्याजवळ. हा, आलं भाऊ आलं.
माऊली.
का हो?
काय म्हणत, तुमच्या का पाच रुपयाला समोसा आहे?
मग.
आईला पाच रुपयाला? आईला का मग तुम्ही पाच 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 म्हणजे चार तीन चार.
काय बोलू राहिले?
काय नाही हो, तीन चार खाऊन घ्यावं असं वाटलं, म्हणलं वीस रुपयाचे चार भेटतील ना. हा.
वीस रुपयाचे चार भेटतील.
आईला मग तिकडं पंधरा रुपयाला एक, इकडे वीस रुपयाचे चार आहे.
वीसचे चार घेतले ना तर एक फ्री तुमच्या माझ्याकडनं.
एक समोसा म्हणजे पाच. ठीक आहे माऊली भाऊ, द्या एक प्लेट, दोन द्या बरं मला, तुम्ही खाऊन पाहतो. कधी टाकला हा गाडा?
हा.
दहा रुपयाचे दोन होतील ना?
हा.
एक नंबर टेस्ट हो, टेस्ट लय भारी आहे.
काय बोल राहिली?
पैसा वसूल कार्यक्रम डायरेक्ट.
खरंच क्वालिटी का एकदम?
हा मग.
मग एकदम क्वालिटी.
द्या पटकन, चला मग.
पाच रुपयाच्या मामले एकदम क्वालिटी.
हा.
हो आता तुम्ही म्हणते मग खाऊन पाहतो आज, चला मग.
दुसरा टाइम आहे आता माझा.
द्या लवकर, आम्हाला वेळ नका घालू तुम्ही. मग का माय एक तर तोंडाला लय चव आली एकदम, लालशी गुळगुळ करून राहिली बाई.
हा थांबशान.
पटकन आटपा, दोन द्या. यांनी सांगितलं बसून मा मन मा तिखट चटणी टाका, मला गोड नाही चालत, डॉक्टरनी सांगितलं.
गोड नाही चालत.
हा. थोडी टाका टाका, बाज झाली तेवढी लय झाली. आईला माऊली बाई लय जबर असते हो तुमचा. पाच रुपये लेख म्हणजे तुम्ही आता लय गर्दी गोळा झाली पाहिजे इकडे तुमच्याकडे.
हा मग घ्या.
अहो द्या ना आता, काय डबा वती द्या का मला, का काय इकडे बसवायचंय काय? काय आता खाऊन तरी पाहतो कशी काय. हम्म, कस लय भारी टेस्ट आहे ना हो.
अहो लय भारी टेस्ट आहे,
घ्या.
बर.
खाऊन तर पहा तुम्ही एकदा. एकदा असेल तर परत मागशाल.
हम्म. काय टाकतो याच्यात? मला शिकवता का हे?
तुम्हाला शिकवलं ना, माझा धंदा बंद होऊन जाईल नीट.
काय बोलत नाही. हा तू ते बरोबर, तुम्ही हुशार आहे तेवढे, तुम्ही कसे आम्हाला शिकवशाल, बरोबर की नाही?
हा. दहा रुपये देऊन का बाकी बिकी नाही ठेवत आपण.
राहिले असते ना.
लेट आणा इकडे.
खाऊ दे हो.
अहो लेट आणा इकडे.
अ, अहो देतो ना दहा रुपये, थांबा ना.
हा असं दहा रुपये द्यायचे तर वडा समोसा खायचा.
हम्म. जाऊ दे, एक नंबर आहे पण हा.
हा का रे भाऊ, कसा झाला?
पण तुम्हाला सांगतो बा, मी काय म्हणतो, आता तुमचे समस्या ना अख्ख्या व्हॉट्सअपला ना अख्ख्या गावात आणि जिल्ह्यात तू करून टाकी तुम्ही पाच रुपयाला एक आहे म्हणल्यावर.
हा. हा.
हा मला सोडले पाहिजे ना तुम्ही दहा रुपये. हम्म सोडू नका, देतो मी तुम्हाला.
हा.